पी का, पिऊ दे का, पी पी. नमस्कार मंडळी, राम राम. चला आज आहेत नागदिव्याची सट आहे आज. आणि सटीच्या दिवशी नाही का कुत्रे लोक लई भाव खातात बरं का. आणि आमचं शेऱ्या नाही का कोणाचा सुद्धा नैवेद्य खाला नाही, कोणाचा घरचा सुद्धा खायना गेले. आज ते लई भाव खातात. चला आमच्या जिम्मीचा आम्ही नागदिवा काय ठेवला होता दाखवते. जिम्मीचा गेल्या वर्षी ठेवला होता पेढा आणि या वर्षी ठेवलाय मैसूर पाक. हे बघा, हे जिम्मीचा दिवा आहे, आता jimmyla खायला द्यायचे. आणि शेऱ्याचा दिवा ठेवला होता आम्ही ह्या वर्षी बालुशाही. दरवर्षी ठेवीत नाहीत, पण ह्या वर्षी मी म्हणलं ठेवू. लेक म्हणली माझ्या शेऱ्याचा बी ठेवायचा, मी म्हणलं ठेवू, म्हणलं चल मग बालुशाही आणू. म्हणलं शेऱ्याचा दिवा बालुशाही आणि जिम्मीचा दिवा मैसूर पाक. jimmyla लई आवडते बरं का गोड खायला. चल देते jimmyla खाऊ घालते. हा तिचा दिवा तेवढा नाही खाऊ घालत की सगळं तिथं बसलाय माझा दिवा. हे नागदिवा, हे नागदिव्याला सबस्क्राईब करा बरं का नागदिव्याच्या चॅनलला. आणि आमच्या नागदिव्याला व्हायरल करा, भरपूर व्हायरल करा, भरपूर भरपूर व्हायरल करा. चला बाय बाय. जिमू बसायचं खाली. हां बस शेऱ्या, बस खाली. आता शेऱ्या आहे बघा, हे आमचा शेर आहे बरं का. लय आमचा शेरा अगोदरचा आहे, जुना आहे बरं का. हे 7-8 वर्षाचा झाला आहे शेरा. आणि जिम्मी हे 1 वर्षाची. जिम्मी 1 वर्ष झालं ना बाळा तुला. आता शेऱ्याचा दिवा आहे बालुशाही, पण शेऱ्या नाही का हे बालुशाही. शेरा खायला हे खायचं खायचं शेरा देवा. जिम्मीला लय आवडते, जिम्मी तर खायला मागते, हळून घेते बरं का. बिचार लय शांत आहे, वयस्कर आहे ना, मोठं आहे, त्याच्यावर कसं खायला म्हातारं. आणि ही बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे म्हातारं, ही पोरगी लय, ही लय खदाडी आहे, लय लय म्हणलं लय खदाडी.
ए म्हातारी नाही ग.
खायला इतकं आवडतंय. काय झालं, काय झालं?
माझ्याला काय
ए इकडे जिम्मी, जिम्मी तू नाही जायचं बाहेर.
ही पण गेली, ही कुत्री पण गेली.
चला जिम्मी, जिम्मी इकडे जायचं नाही म्हणलं ना, इकडे ये. शेरा गेलाय ना, तू नाही जायचं, तू घरात राहायचं. हा जाऊ दे. कशी भुकती बघा ती, कशी बघते, तिचा आवाज काल गोंधळी. इकडे ये, इकडे ये जिम्मी, इकडे ये, इकडे ये. आलं शेरे, आलं इकडे.
चला आला भैया.
बघ कोण आले. मिऊ मिऊ, बघ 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 बघ, भुक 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 भुक.
शिराला परेशान करायली, शिराला विचारायली काय झालं रे दादा, कोण आलत?
कोण आलं तर रे दाद्या, दाद्या बाहेर कोण आलं तर संपलं शेऱ्या.
शिऱ्या मागेले.
तुम्ही दोघंही खायला लय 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 लकलेली इथं. गोड खाऊ, गोड घाशीन मडकं पुशे. कसे फिरते ते का मागे. हा भूक भूक जिमी भूक. करायला कसं आवडते बघा. हे बघा कशी नाचती, बघा कशी नाचती, इतकी नाचती, इतकी नाचती की भयानक, नुसतं धिंगाणा आवडते. किती नाचायला लागली. त्यांना आलं की तिला वाटते लहान लेकरू आले, लहान बाळ आले खेळायला आपल्यासोबत. किती खेळायली बघितलं का. पडशीन पडशीन हळून, पळू नको.
कशी करते बघितलं का? हा, त्याच्याजवळ जाऊन बसली. कशी करायली त्याला बघितलं? इतका धिंगाणा करते इतका त्याच्यासोबत. तिला वाटतं लेकरूच आहे माझ्यासोबत खेळायला. हा, त्याच्यासारखी पडायली आपण सुद्धा. किती धिंगाणा मस्ती करते ना. बबड्या गेला मात, गेला ग, गेला. हा, कुठे गेला? बापरे, धरा धरा धरा. अथर्वला शोधा, कुठे येते, कुठे आहे शोधा. तर शोधून काढलं त्याला, कुठं लपलंय. बापरे, वट्याखाली लपलं होतं. वट्याखाली गेली त्याला शोधायला. ए, त्याच्या मागच असते. त्याला घरात आलं की धिंगाणा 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 करते.